नमस्कार, श्रावणीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण टिफिनसाठी अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होणारी परफेक्ट आणि डिलिशियस अशी भाजी बनवणार आहोत. ही भाजी बनवताना आपल्याला जास्त कोणताही मसाला वगैरे बनवण्याची गरज नाही आहे. आणि हो, ह्या भाजीचे फायदेही मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी भाजीची रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघायची आहे. फ्लावर मी मध्यम आकाराचा करून घेतलेला आहे, साफ करून घेतला आहे. यानंतर पाण्यामध्ये मीठ आणि हळद घालून घ्यायची. या पाण्याला छान उकळी घ्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर हे पाणी आपण फ्लावरमध्ये घालून घेणार आहोत. यामुळे भाजीला रंगही छान येतो, शिवाय ती निर्जंतुक होते. पाण्याला उकळी येते तोपर्यंत लसूण, आलं, जिरं आणि लाल तिखट हे सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचे. म्हणजे काय, आपण याची फोडणी देणार आहोत भाजीला. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण लसूण आणि आलं घातलं की फ्लावरला जो स्वतःचा उग्र वास आहे तो कमी होतो. आता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आली की मग आपण निवडून ठेवलेल्या फ्लावरमध्ये ते घालून घेणार आहोत. यामुळे भाजी निर्जंतुक होते, तिला रंगही छान येतो. शिवाय फ्लावरच्या भाजीला जो उग्र वास आहे तोही थोड्या प्रमाणात कमी होतो. 5 मिनिट या पाण्यामध्ये ठेवून आपण भाजीला फोडणी देऊन घ्यायची आहे. यासाठी कढईमध्ये तेल घालून घ्यायचे. तुम्हाला कमी हवं असेल तर कमी, जास्त हवं असेल तर जास्त घालून घ्यायचे. त्यानंतर फोडणीमध्ये हिंग घालायचं आहे, जिरं घालायचं आहे थोडंसं आणि आपण जे वाटण करून ठेवलेलं आहे ते वाटण घालून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जी मिरची वाटून ठेवलेली आहे ती यामध्ये घालून घ्यायची आहे आणि याची फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यामुळे भाजीला रंग, चव सगळं अतिशय अप्रतिम असं येतं. बरं, तुम्हाला फ्लावर खाण्याचे फायदे माहिती आहेत का? फ्लावर आपल्या सांधेदुखीच्या आजारामध्ये खूप चांगलं मदत करतं, ज्यातून आपल्याला सांधेदुखीचा त्रास खूप कमी होतो, कारण यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस शिवाय काही प्रोटीन्सही आहेत. शिवाय तुम्हाला माहिती आहे यामध्ये ए, बी, सी ही सर्व व्हायटमिन्स आहेत. शिवाय आयोडीन आणि पोटॅशियम हेही थोड्या प्रमाणात आहेत. आणि हो, त्यामध्ये कॉपर म्हणजेच तांब्याचंही प्रमाण आहे, जे आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. शिवाय आपलं रक्त शुद्ध करण्यासाठी सुद्धा फ्लावर मदत करतं. म्हणून आपण फ्लावरची भाजी आठवड्यातून एखाद्या वेळेला तरी नक्की खाल्ली पाहिजे. यानंतर आपण जी फ्लावर पाणी घालून ठेवली होती ती फोडणीमध्ये घालून घ्यायची आणि 2 ते 3 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर छान परतवून घ्यायची. यामुळे आपल्या भाजीला रंग अतिशय सुंदर येतो, शिवाय ती चवीलाही अगदी उत्तम लागते. भाजीला कलर येण्यासाठी आपण त्यामध्ये जास्त काही घालून घ्यायचं नाही आहे. जी हळद आपण सुरुवातीला घातली होती त्यानंतर अगदी थोडीशीच हळद घालून घ्यायची आहे. परतवून 2-3 मिनिटानंतर आपण यामध्ये मीठ घालून घ्यायचे. पण हो, मीठ थोडंसं कमीच घालायचं आहे, म्हणजे तुम्हाला जशी चव आवडत असेल त्यानुसार तुम्ही घालून घ्यायचे, कारण मीठ आपण सुरुवातीला जे पाणी गरम केलं होतं त्यामध्येही घातलं होतं, म्हणून मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं. हे सर्व मिक्स करून झालं की मग झाकण ठेवायचे आणि फ्लावर शिजू द्यायचं आहे. फ्लावर शिजण्यासाठी 6 ते 7 मिनिट लागतात. मला एकूण 7 मिनिट लागले होते फ्लावरची भाजी शिजण्यासाठी, कारण आपण ती गरम पाण्यामध्ये ठेवली होती थोडा वेळ, म्हणून थोडासा वेळ कमी लागतो. झाकण काढून एकदा चेक करून घ्यायचे आपली फ्लावर शिजली आहे की नाही. जर शिजली नसेल तर पुन्हा 2 ते 3 मिनिटासाठी वाफवून घ्यायचे. ही भाजी शिजवण्यासाठी थोडंही पाणी घालायची अजिबात गरज नाही आहे, कारण मी मध्यम आकारामध्ये फ्लावर कापून घेतलेला होता. तुम्ही जर यापेक्षा मोठा ठेवलेला असेल तर मग थोडंसं 2-3 चमचे पाणी, पण तेही गरम करूनच घालायचे. तुम्ही बघू शकता आत्ता आपला फ्लावर अगदी तयार आहे, 80 ते 90% शिजलेला आहे. पण माझ्या श्रावणीला थोडासा शिजलेले फ्लावरची भाजी आवडते, म्हणून मग मी पुन्हा 1-2 मिनिटासाठी वाफवून घेतलेली आहे. आता आपली भाजी खाण्यासाठी अगदी तयार आहे. शेवटी यावर पुन्हा एकदा थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घ्यायची, जेणेकरून तिचा रंग आणि स्वाद दोन्हीही अगदी मस्त लागतात. ठीक आहे, अशाच रेसिपीजसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा, शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला कमेंट करून सांगा. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेमध्ये आपण टिफिनसाठी ही भाजी अगदी 15 ते 20 मिनिटात आरामात बनवून घेऊ शकतो. म्हणूनच मी ही श्रावणीच्या टिफिनसाठी बनवलेली आहे. तुम्ही कशासाठी ही भाजी बनवताय, म्हणजे साईड डिश म्हणून बनवताय की टिफिनसाठी, ते मला कमेंट करा. ठीक आहे, धन्यवाद.